नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आपण आज भाजणार आहोत मस्त असे चुलीवर खमंग आणि अशी स्मोकी भाजतात त्याप्रमाणे आपली रताळी. आपण जे पूर्वी खात आलो होतो आपल्या गावाकडच्या घरामध्ये, का आपल्याकडे चूल असायची आणि आपण रताळे मस्त चुलीत ठेवून चुलीच्या आरावर भाजून घ्यायचं, पण ते आता शहरात शक्य नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते, आज कसे तुम्हाला रताळे भाजायचे हे सांगते. अगदी तशीच चव, फक्त थोडीशी पद्धत वेगळी. हे बघा, याप्रमाणे मी सगळे रताळे धुवून घेतले आहे आणि ते असे कॉटनच्या कपड्याने पुसून घेते. त्यासाठी आपल्याला भाजण्यासाठी घ्यायची वाळू. ही माझ्याकडे 5-6 वर्षापूर्वीपासूनची वाळू आहे. दरवेळेस मी रताळे भाजण्यासाठी हीच वापरते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखाद्या बांधकाम साईटवरून थोडीशी छोट्याशा पिशवीमध्ये वाळू घेऊन येऊ शकता, जिथे अवेलेबल असेल तिथं. आणि ती आणली की ती स्वच्छ धुवून कोरडी करून ठेवायची आणि तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा ती वापरता येते. ही बघा, अशी मी लोखंडी कढई घेतली आहे. कढई पण अशी घ्यायची की ती आपली गॅसवर 1 तास जरी ठेवली तरी जळणार नाही. आता मी ही नेहमीची लोखंडी कढई घेतली आहे आणि त्यात मस्त वाळू पसरून घेतली आहे. त्याचबरोबर आपल्याला असा एक पांढरा कपडा लागणार आहे, तो पण कॉटनचाच घ्यायचा, टेरेकॉटचा वगैरे घ्यायचा नाही की जो आपल्या आत रताळ्यांना चिपकेल. हे बघा, आणि रताळे पण एकदम कोरडे करून घ्यायचे आणि जेवढी जेवढी वाळू आहे तेवढ्याच भागावर मी मांडणार आहे. हे बघा, सगळ्या बाजूनी असे गोल गोल मांडलेत मी. आणि आता हा कपडा आपण असा गुंडाळून ठेवणार. हे बघा, सगळे जे रताळे आहेत ते आपल्या वाळूच्या भागावर आले आणि झाकण ठेवायचं. झाकण पण असं ठेवायचं. हे बघा, गॅस चालू केला आणि आपण असं झाकण ठेवलं. झाकण पण असं ठेवायचं की जास्त उष्णतेने ते खराब होणार नाही. हे बघा, आता सुरुवातीला 5 मिनिटंच मी आपला गॅस फुल ठेवला आहे. त्यानंतर मी गॅस मंद केला आहे. सुरुवातीच्या 10 मिनिटांनी मी चेक करून बघते आपली रताळी भाजली का नाही, अजून कडकच आहे. तर आता आपण परत एकदा, हे बघा, सुरी कुठंच जात नाही आहे, म्हणजे रताळी भाजली नाही आहे. तर मी 10-10 मिनिटांनी तुम्हाला कसं चेक करायचं ते सांगणार. आता परत आपण ते झाकण व्यवस्थित, हे झाकण पण प्रचंड गरम असतं, कारण हे पूर्ण हीटवर असतं, हीट असते याच्यामध्ये, सगळीकडे उष्णता पास होत असते. परत 10 मिनिटांनी बघितलं, आता बघूया रताळे भाजले की नाही. हे बघा, एक बाजूचं छान भाजली आहे, म्हणजे जवळपास आता पूर्ण रताळे भाजले आहे. पण आपल्याला आता दुसरी बाजू पण अशी स्मोकी बनवायची असेल आणि कुरकुरीत आणि क्रंच मस्त बनवायची असेल तर मी आता अशी चिमट्याने उलटे करून घेतले. हे बघा, पण ही सगळी प्रोसिजर मंद गॅसवरती ठेवायचं. फक्त पहिल्यांदा 5 मिनटं आपण हाय फ्लेम ठेवतो, नंतर पूर्ण वेळ जवळपास अर्धा ते पाऊण तास हे रताळी मंद गॅसवरतीच भाजणार. आपण दुसरं काम करता करता पण ही रताळे भाजू शकतो, म्हणजे खास त्याच्यासाठी उभं राहायची गरज नाही. हे बघा, आता दुसऱ्या बाजूने पण छान भाजलेत. आता मी गॅस बंद केला, आता मी काढून घेते यांना.
हे बघा, चिमट्यानेच काढून घ्यायची. हाताला चटका बसू शकतो, कारण मध्ये जी वाळू आहे ती पण प्रचंड गरम आहे. अर्धा पाऊण तासाची उष्णता पूर्ण त्याच्यामध्ये आहे. हे बघा, याप्रमाणे मी सगळे असे काढून घेते. हे बघा, सगळे काढून घेतले मी. छान स्मोकी दिसत आहे. अगदी टेस्ट जी येते ना ती तर अगदी चुलीवर जशी येते चुलीच्या आहारामध्ये तशीच येते, कारण आपण याला कुठेही मॉइश्चर लागू दिलं नाही किंवा कुठेही डायरेक्ट हीट म्हणजे लागली नाही. म्हणजे फक्त जी वाळू गरम झाली त्या वाळूवरच हे मस्त असे भाजले. हे बघा किती मस्त दिसत आहे आणि बघूनच तोंडाला पाणी सुटतं आणि कुठेही पाण्याची गरज पडली नाही, त्याच्यामुळे थोडीशी चव पण बिघडण्याचं कारण नाही. हे बघा, असे मस्त असे आपले रताळे भाजून रेडी झाले आहे. ही रताळी तुम्ही दुधासोबत किंवा आमटीसोबत किंवा साखरेसोबत, गुळासोबत, कशासोबत पण खाऊ शकता. टेस्ट मात्र अप्रतिम असते, जी आपल्याला चुलीवर भाजतो त्याप्रमाणे मिळते त्याप्रमाणेच. हे बघा किती सुंदर रंग पण आला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने रताळी भाजून बघा आता येणाऱ्या एकादशीला, आणि कशी लागतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आता जी कढई, वाळू आणि हा कपडा याचं काय करायचं? हा कपडा हे बघा मध्ये जळाला आहे, तो आपल्याला डस्टबिनमध्ये जाऊ द्यावा लागेल, म्हणजे तो फेकूनच द्यावा लागेल. आता ही जी वाळू उरली आहे ती साधारण 1-2 तास थंड करायची आणि पुन्हा एका बॅगमध्ये भरायची आणि आपली जिथं ठेवली होती तिथंच परत नेऊन ठेवायची, म्हणजे आपल्याला पुढच्या वेळेस ही कामात येते. हे बघा, हा कपडा बऱ्यापैकी जळाला आहे. ही वाळू मी थोड्या वेळाने भरून घेईल. हा कपडा नंतर कामात राहणार नाही, त्यामुळे असाच कपडा वापरायचा जो आपल्याला काही उपयोगाचा नाही असा. हे बघा, याप्रमाणे अशी सगळी रताळी मी भाजून घेतली आहे. खूप मस्त झाली आहे. तुम्हाला पण माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. हे बघा, आता आपण बघूया तोडून कसं झालं ते. वाव, रंग तर इतका सुंदर आला आहे आणि टेस्ट तर अप्रतिमच. हे बघा किती सुंदर रंग आला आहे आणि एकदम असे मेणासारखे मऊ भाजले आहे. हे बघा, वाव, खूपच छान, खूप सुंदर भाजले आहे. वाव, खाऊन बघते, अप्रतिमच झाले आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.